नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि ज्यावेळेस घाई गडबड असते, सकाळच्या पारी कामाचा व्याप असतो, म्हणजे तुम्हाला टिफिन असतं, घरातले कामं असतात, घरातलं आवरायचं असतं, कस्टमरचे ब्लाऊज येतं आणि तुम्हाला माहिती आहे आता सीझन चालू आहे ब्लाऊजांचा, तर घाई गडबडीमध्ये कस्टमर असं वागतात ना की खरंच कधी कधी असं वाटतं की अरे काय, म्हणजे तेवढ्या क्षणापुरता राग पण येतो. तर कस्टमरने असं नाही केलं पाहिजे मला असं वाटतं. तर माझ्यासोबत पण आज असंच झालंय आणि मला खूप टेन्शन आलंय. तर काय झालंय ते पण तुम्हाला दाखवते. आणि माझा हे स्वयंपाक चालू, स्वयंपाक करता करता माझं ब्लाऊज शिवायचं पण काम चालू आहे. आणि आता वाजले तर 6:30, 6:45 वाजत आले तर, आणि उठायला पण लेट झालं, कारण सध्या गरमी वगैरे चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, दिवसभर नको नको होतंय. आणि सध्या सीझन असल्यामुळे डे नाईट काम चालू आहे, तर खूप थकवा आल्यासारखं पण झालंय, तुम्हाला चेहऱ्यावरून समजतच असेल. आणि खूप गरम होतं, कारण कटिंग करायचं असलं तर फॅन लावता येत नाही, ब्लाऊज जोपर्यंत अस्तर जोडत नाही तोपर्यंत फॅन लावता येत नाही. तर असं होतंय की घरात सगळ्या सुविधा असून, म्हणजे फॅन असून सुद्धा आपल्याला गरमीमध्ये काम करायला लागतो, पण नाविलाज आहे, काय करणार. तर तुम्हाला दाखवते मी आता किचनमध्ये स्वयंपाक माझा चालू आहे का नाही, कारण तुम्हाला असं नको वाटायला ताईने गप्पा मारतात, तर ते पण दाखवते. ब्लाऊज कोणतं स्टिचिंग चालू आहे ते पण दाखवते, कोणतं रेडी झालंय ते पण दाखवते. आणि कस्टमरने आता मला मध्येच किती त्रास दिलाय, म्हणजे अचानक आता खरंच मला खूप टेन्शन आलंय. आता मी त्या ताईंना काय बोलू, तर ते पण सांगते तुम्हाला की असं नाही करायला पाहिजे कस्टमरनी पण, की आधी एक बोलतात नंतर एक बोलतात, तर असं पण होतं. तुमच्यासोबत असं कधी घडलंय का ते पण मला नंतर सांगा कमेंट करून, कारण आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी काय झालंय काय नाही ते. तर चला मी तुम्हाला किचनमध्ये घेऊन जाते. तर हे बघा, इथं भाजी बनवली मी, गॅस चालूच आहे, बारीक गॅस करून ठेवलाय. इकडं घातलाय मी थोडासा कुकरमध्ये भात, कारण ह्या कुकरची शिट्टी होत नाही, खूप जुना कुकर आहे, खूप वर्षाचा आहे, 25 वर्ष होऊन गेले ह्या कुकरला. तर त्याच्यातलं थोडंसं पाणी कमी राहिलं की मग नंतर मी त्याला झाकण लावते आणि मग वाफेवरती तो होतो, कारण त्याची शिट्टी वगैरे होत नाही. इकडं पीठ मळून ठेवलंय, चपात्या करायच्या आता. टिफिन आहे ते, म्हणजे टिफिन द्यायचा मिस्टरांना. आणि सकाळच्या पारी अशी घाई गडबड असताना आता हे बघा, जेवण बनवता बनवता मी ब्लाऊज पण शिवते. हे बघा, हा कटोरी ब्लाऊज आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा आहे 44 साईजचा. हे बघा, इथं मी जोडून ठेवलंय, पाठीचा भाग, बाही वगैरे सगळं जोडून ठेवलंय. म्हणजे ब्लाऊज म्हणजे जेवण बनवता बनवता हे बघा अस्तर जॉईन करून घेतलंय, पाठीचा भाग पण रेडी करून घेतलाय. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे, तर हा आहे 44 साईजचा. तर हे बघा, तुम्ही पसारा बघू शकता, खाली लेस वगैरे, कारण मी दुसरे ब्लाऊज आहे ते रात्री रेडी केले तर. आणि हे बघा, आता झालंय असं, ते पण तुम्हाला सांगते. हा साडी ब्लाऊज आहे, तो मी रेडी केलाय, पिशवीमध्ये भरून ठेवलाय. आणि ही पण साडी रेडी केली, याच्यावरचा तो ब्लाऊज आहे जो मी आता दाखवला तुम्हाला, हा तर हा ब्लाऊज आहे. आणि झालंय असं की असं ठरलं होतं की ही साडी ब्लाऊज आणि ही साडी ब्लाऊज द्यायचंय. आणि एक अस्तर आहे, मी हे कटिंग करून ठेवलं होतं, एकदाच 3 अस्तर कटिंग केले होते. तर त्याला मला काय बोलल्या की ठीक आहे मला 2च दे, हा ब्लाऊज देऊ नको, म्हणून मी हा तसाच ठेवला आणि याच्यावरचं अस्तर हे कटिंग केलेलं तसंच ठेवलं होतं. तर म्हटलं ठीक आहे बरं झालं, तेवढंच दुसऱ्यांचं एखाद्याचं ब्लाऊज होईल. तर आता त्यांनी मला फोन केला आणि त्या म्हणतात मला 12 वाजेपर्यंत सगळेच साडी ब्लाऊज पाहिजेत. तर आता कसं शक्य तुम्हीच सांगा. तर ही साडी आहे आणि आजच त्यांना दुपारी 12 वाजता जायचंय गावी. तर त्या म्हणतात मला ही उद्या साडी घालायला पाहिजे. तर ही साडी नंतर द्यायचं ठरलं होतं, तर त्यांनी ही साडी आता मला सांगितलं की ही साडी ब्लाऊज रेडी कर आणि त्याच्यावरचा हा आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. आता तुम्ही सांगा, ऐन वेळेला घरात अस्तर पण मॅचिंग नव्हतं, आहेत माझ्याकडे अस्तर पण ते मॅचिंग होतेत नाही होतेत असं असतं ना. तर आता मी हा मोती कलरचा अस्तर घेतलाय. आता ते ऐकतच नाहीत तर काय करणार. आणि तो जो कटिंग केलेला कटोरी ब्लाऊज होता तर ते अस्तर कटिंग केलेलं होतं, तेच आता ह्या अस्तरवर मांडून घेतलंय आणि कटिंग करणार आहे. नाही तर हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज आता तुम्ही सांगा 12 वाजेपर्यंत परत ह्या साडीला बिडिंग फॉल पण करायचंय, ब्लाऊज पण रेडी करायचंय, घरातली कामं पण येतं. तर आता खरंच डोकं चालत नाही माझं. तर असे कस्टमर करतात, असं वागतात आपल्यासोबत. तर तुम्ही सांगा मैत्रिणींनो आता काय करायचं. म्हणजे आता विचार करा तुम्ही, मला अजून चपात्या बनवायच्या, आता मला टिफिन भरायचा आहे, कारण मला 7 वाजेपर्यंत 7:30 पर्यंत मला डबा द्यायचा असतो आणि एक तर लेट झालंय उठायला. आणि आता म्हटलं चला 12 वाजेपर्यंत हे सगळं मी आरामशीर रेडी करू शकते, कारण त्या साडीला जरी त्यांनी ती साडी मागितली असती बिडिंग फॉल करून तर मी ती दिली असती, त्याच्यावर त्यांनी वेगळा ब्लाऊज घातला असता. पण आता दोन ब्लाऊज 12 वाजेपर्यंत रेडी करायचे, तर अजून ते blouse cutting करायचंय, हुक लुक आलं, हातशिलाई आली, म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या. आणि कसं मला खरंच समजत नाही. माझं कसं म्हणणं आहे, कस्टमरचे माझ्याकडे एकदाच ब्लाऊज आणून ठेवतात, बरोबर आहे, 20 आणतात 21 आणतात, पण ऐन वेळेला मग काय होतं माहितीये का, ते म्हणजे नाही का नंबर लावून ठेवल्यासारखं की ऐन वेळेला फोन करायचा आणि सांगायचं ते नको मला हे दे. आता आधी बोलले असते तर मी आधीच ते कटिंग केलेलं असतं, तर आता माझा तेवढा वेळ वाचला असता. आता तुम्ही म्हणता मग व्हिडिओ काढीत बसलात तुम्ही ताई, आणि मग त्याच्यामध्ये नाही का तुमचा वेळ जात. तर तुम्हाला पण सांगणं गरजेचं आहे की तुमच्यासोबत पण असं होतं का, तर माझ्यासोबत जे घडतं ना ते रिअल मी तुम्हाला दाखवते. तर माझा गॅस पण चालू आहे. तर मला हेच म्हणायचंय की असं नाही करायला पाहिजे. तर मी भाजी कशाची बनवायची ते पण टेन्शन होतं मला. तर मी रात्री टाकले होते छोले भिजायला आणि आता मी छोलेची भाजी बनवली, थोडासा भात घातलाय आणि चपात्या बनवायच्या आता, कारण भाज्यांचं खरंच टेन्शन आहे. सकाळ झालं की काय भाजी बनवायची, संध्याकाळ झाली की काय, आणि आता उन्हाळा आहे तर पालेभाज्या पण खूप महाग येतात, पालेभाज्या जास्त मिळत नाहीत आणि असल्या तरी मिळाल्या तरी पण त्या खूप महाग येतात. तुम्हाला तर माहिती आहे शहरला भाज्या किती महाग असतात. आणि म्हणजे सगळेच प्रॉब्लेम असतात. तर आपल्याला काम करणं पण गरजेचं आहे आणि आराम तर अजिबात मिळत नाही, खूप धावपळ होते. नितीन अजून झोपलेलाच आहे, कारण मी त्याला उठवलं नाही, म्हटलं जाऊ दे, कारण रात्री पण मी ब्लाऊज शिवत होते तो तो माझ्यासोबत जागलाय, कारण ते दुसरे ब्लाऊज साडी रेडी केलं तर. तर म्हणलं ठीक आहे, थोडंसं करू दे त्याला आराम, कारण नंतर एकदा उठला की मग तो काय दिवसभर आराम वगैरे करत नाही, त्याचं चालूच असतं काही ना काही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हेच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये. आणि तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंना असे पण प्रश्न पडतात की ताई तुम्ही रोज डेली व्हिडिओ का टाकत नाहीत, रोज व्हिडिओ यायला पाहिजे. तर तुम्ही सांगा, एवढं काम असतं आणि व्हिडिओ जरी काढला तर त्याला एडिटिंग वगैरे करायला 1-2 तास जाते. तर एडिटिंग नाही केला, तसाच जर टाकला तर त्याचा आवाज वगैरे तुम्हाला येत नाही. मग तुमच्या कमेंट येतात की ताई व्हिडिओचा आवाज येत नाही, आवाज येत नाही. तर आता बघा भंगारवाल्याचा आवाज येतोय जोरात. तर मग हे एडिटिंगमध्ये हा आवाज जो आजूबाजूचा आवाज असतो, फॅनचा असतो किंवा कोण बोललेला असतं, तर ते आवाज त्याच्यातून काढून टाकायला लागतो, एडिटिंगला वेळ लागतो. आणि माझा आवाज तुम्हाला जास्त मोठा आला पाहिजे त्याच्यासाठी एडिटिंग करायला लागते व्हिडिओला. मग ते अपलोड करा, एडिटिंग करा, डाउनलोड करा, मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. परत त्याच्यात नेट चलत नाही, मग तो पडायला 1-1.5 तास लागतो. म्हणजे तो जर 8ला व्हिडिओ टाकला तो 10ला पडतो, 10ला टाकला तर तो 12ला पडतो. मग ते युट्यूबचं पण असं म्हणणं आहे की तुम्ही टाइम एक कोणता तरी फिक्स टायमिंग ठेवा, त्या व्हिडिओला टायमिंगलाच टाका, व्हिडिओ टायमिंगलाच अपलोड करा. पण ह्या बरंच भरपूर झंझट आहे, असं नाही की एकदम इझी आहे आणि काढला व्हिडिओ आणि टाकला, असं नाहीये, कारण खूप मेहनत आहे याच्यामध्ये. आणि जर मुका मुका व्हिडिओ काढला तर त्याच्यावर व्हॉइस टाकायला लागते, एडिटिंग करायला लागतं, मग पुढं काय ते. आणि मोठा व्हिडिओ झाला तर तुम्ही पण बघत नाही. तो ज्या काही मोजक्या ताई येतात की त्या डेली व्हिडिओ बघतात आपले, तर त्याच बघतात, आणि मग मोठे व्हिडिओ असले की दुसऱ्या ताई बघत नाही, तर असं पण होतं. आणि तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखंच पाहिजे असं पण असतं. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असते, तर मला रिप्लाय द्यायला लवकर मिळत नाही, तर सॉरी त्याच्याबद्दल. आणि व्हिडिओ पण लवकर येत नाही, तर 1-2 दिवसांनी 3 दिवसांनी असा व्हिडिओ येतो, त्याच्याबद्दल पण सॉरी. प्रयत्न करते मी, पण घरातलं सगळं कामं वगैरे सगळं बघायचं म्हणल्यानंतर तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही दुसऱ्या स्त्रीला समजू शकता. तर तुम्हाला अजून म्हणजे मी जे बोलते त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं काय नाही ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याच्यात कोणी येणार जाणार असतं, कोणी कस्टमर न्यायला येतं ब्लाऊज, कोणी टाकायला येतं, कोणी भेटायला येतं, तर याच्यामध्ये पण काही वेळ जातो. तर थोडं समजून घेत जा तुमच्या ताईला आणि व्हिडिओ बघत जा लास्टपर्यंत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आता इकडे मी चपात्या लाटून घेतल्या आता डब्यापुरत्या, आणि हे बघा ह्या भाजून झाल्यात, ही एक भाजून घेते. आणि आता आपला भात पण रेडी झालाय, थोडासाच भात केलाय. आता घेते टिफिन भरून आणि मग ब्लाऊज शिवायला सुरुवात करते. आता तुम्हीच सांगा मला कमेंट करून, माझे ब्लाऊज होतील का तोपर्यंत. आणि त्या ताईने गाऊन पण आणून दिले तर रात्री, त्या म्हणतात मला 2 गाऊन तिकडे गेल्यानंतर घालायला पाहिजेत नवीन गाऊन, तर त्यांना पण फिटिंग वगैरे करायची, उंची कमी करायची. तर तुम्ही सांगा आता 2 ब्लाऊज, 2 साड्या आणि 2 गाऊन होतील का 12 वाजेपर्यंत? कमेंट करून नक्की सांगा, किंवा माझ्या जागेवर तुम्ही असतात तर तुम्ही काय केलं असतं. तुमच्या ताईला असाच सपोर्ट करा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.